शिवसेनेकडून उमेदवार दिला गेला नाही आहे, त्यातून राजू विचारे बिनविरोध निवडणूक लढवते असं देखील बोलतात. काय वाटतं, कारण का त्यांच्या नावाने आतापर्यंत राजकारण चालू.
बघा, ती जागा ती जागा शिवसेनेकडेच आहे आणि राजन विचारे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचं नाव जाहीर झालं. आता दुसरा एखादा गट वगैरे शिवसेना म्हणून काही भाजपबरोबर व्यवहार करत असेल तो त्यांचा प्रश्न आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, पालघर या ठाणे जिल्ह्यातल्या ज्या जागा आहेत त्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडेच आहेत, त्या लढणार आहेत. तुम्ही जो प्रश्न विचारताय आहात तो जो गट फुटलेला आहे आणि जो भारतीय जनता पक्षाबरोबर धुनी भांडी धुनी भांडी करतोय त्यांच्याविषयी विचारताय. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा, कारण त्यांना विचारताय कोण? शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरे यांची, त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले आणि ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही जागा आम्ही जिंकत आहोत. ठाणेही जिंकतील राजन विचारे आणि कल्याण डोंबिवलीचा उमेदवार उद्या जाहीर होईल. या दोन्ही जागा आम्ही जिंकू, पालघर आम्ही जिंकू. ठाणे जिल्ह्यातली प्रत्येक जागा लोकसभेची शिवसेना जिंकल्याशिवाय राहणार नाही. मी शिवसेनेविषयी म्हणतो, डुप्लिकेट शिवसेनेविषयी नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.